नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने नवीन नवीन राजकीय विषय घेऊन त्याच्यावर व्हिडिओ करतच असतो आणि तुम्ही ते नित्यनेमाने बघत असाल असं मला वाटतं. तुम्हाला जर माझी मतं पटत असतील, माझे व्हिडिओ जर तुम्हाला पसंत पडत असतील तर कृपया माझा जो हा चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा. आज मी ज्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे तो विषय परत एकदा, म्हणजे आज तिसऱ्यांदा मी हा विषय घेतो आहे. याच्या अगोदर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दोन्ही पक्ष एकत्र येणार अशी चर्चा गेले 1.5-2 महिने सातत्यानं सुरू आहे. त्या संदर्भात मी 2 व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत. आज परत एकदा त्याच विषयाला धरून मी व्हिडिओ करतो आहे, पण तो एका वेगळ्या अँगलमधनं. कारण पहिल्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की उद्धव आणि राज एकत्र येणं शक्य नाही, पण त्यांच्यामध्ये वारणेसारखा म्हणजे साताऱ्याची गादी आणि सांगली याची कोल्हापूरच्या गादीमध्ये जो पूर्वी महाराणी येसुबाई महाराजांच्या काळात जो तह झाला होता त्याला वारणाचा तह म्हणतात, तसा तह होऊन हे दोघं एकत्र तहाद्वारे ते एकत्र येऊ शकतात तशा प्रकारे. पण तरी देखील अजूनही इकडची स्टेटमेंट, शिवसेनेचा भोंगा, MNSचा संदीप दे ह्यांची वक्तव्य एकामागून एक येताच आहे. परवा तर राज ठाकरे कुठेतरी पर्सनल कामासाठी जात होते, तर त्यांनी पत्रकारांचीच मस्करी केली. त्यांनी विचार कुठे चालला, ते म्हणाले मी मातोश्रीवर चाललो आहे. तर अशा प्रकारचं, आणि उद्धव साहेब देखील याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत असं त्यांची बॉडी, त्यांचे शरीर, देहदृष्टी सांगते, देहबोली सांगते. या पार्श्वभूमीवर मी आता ह्या अँगलकडे, कारण गेल्या 2 दिवसामध्ये अनेक यूट्यूबरनी प्रतिषेध असे यूट्यूबरनी फार अनेक ह्याच विषयाला धरून परत परत व्हिडिओ केलेत, पण आता मात्र मी या विषयाकडे एका वेगळ्याच अँगलनी बघतोय आणि तो अँगल कुठला आहे, त्यामध्ये इश्यूज कुठले आहेत हे मी तुमच्याशी आता त्या विषयाशी मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, पहिला प्रश्न म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोघं का एकत्र येत आहेत, त्यांना एकत्र व्हावं असं का वाटतं आहे, हे पहिलं कारण आहे. तर त्याची कारणमीमांसा करताना मला सातत्याने जाणवतं की त्या दोघांनीही they have burn their own fingers by joining hands with the Bharatiya Janata Party. Bharatiya Janata पक्षाबरोबर दोघांनीही काही काळ संसार करून स्वतःचे हात जाळून घेतलेले आहेत.
आता हे दोघं भाजपला वरून खालून दोन्ही बाजूनी आणि सर्व दिशाने बरोबर भाजपची त्यांना पारख झालेली आहे. उद्धव साहेबांनी तर म्हटलंच होतं की आम्ही 25 वर्ष त्या युतीत सडलो आणि राजसाहेब ठाकरेंनी तर विना शर्ट म्हणजे बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांनी स्वतःचे हात जाळून घेतलेले आहेत. त्यांचा त्यांना अनुभव आलेलाच आहे, कळलं की नाही. त्यामुळे आता यांच्या त्या दोघांकडे देखील काही पर्याय नाही आहे. त्यांना कळलं आहे की भाजपचे एकमेव ध्येय महाराष्ट्रामध्ये आहे ते म्हणजे ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो ब्रँड आहे मराठी मनाच्या हृदयामध्ये कायम वसलेला, तो नष्ट करण्याचे त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. महाराष्ट्रात मोदींनी आणि शहानी फडणवीस यांना पुढे करून जे काही षडयंत्र ठाकरे कुटुंबाच्या विरुद्ध गेली 10 वर्ष केलेलं आहे, त्याचा अनुभव या दोघांनी घेतलेला आहे. आणि आत्ता ह्या क्षणाला दोघांची राजकीय शक्ती म्हणावी तितकी पूर्वीसारखी राहिलेली नाही हे स्पष्ट दिसत असताना म्हणतात ना की आता जर आपण खड्डा पुढे दिसतोच आहे, आता जर आपण एकत्र आलो नाही तर मात्र पुढे काय आपलं खरं नाही, याची प्रकर्षाने ह्या दोघांना आता जाणीव झालेली असावी असा माझा कयास आहे. त्यामुळे आणि मुख्य म्हणजे याच्याशिवाय raj ठाकरे यांना कसं आहे, त्यांनी जर उद्धव साहेबांशी जुळवून घेतलं, शिवसेनेशी जुळवून घेतलं, त्यांच्यात काही तह झालाच तर राजसाहेब ठाकरेंविरुद्ध जे 2007पासनं त्यांनी MNS काढल्यापासून जो आरोप केला जातो की हे मराठी माणसाची मतं फोडण्यासाठीच हे निवडणुकीला उभे राहतात, हा जो त्यांना डाग लागलेला आहे तो देखील काहीसा पुसट होण्याची शक्यता या युतीमुळे होऊ शकते. आता मला प्रश्न येतो की ह्या कारणांमुळे आणि मुख्य म्हणजे काय, ही युती झाल्यावर अखंड महाराष्ट्रामध्ये जो मराठी वोट बँक आहे, विशेषतः महापालिकेच्या इलेक्शनमध्ये म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये, ठाणा महानगरपालिकेमध्ये, डोंबिवली कल्याण महानगरपालिकेमध्ये, नाशिक, पुणा आणि जिथे जिथे नगरपालिकांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत त्या सर्व निवडणुकामध्ये जो मराठी वोट बँक आहे ती त्यांना एकघोष मतं ह्यावेळेला मात्र हे दोघं एकत्र आले तर मिळण्याची दाट शक्यता आहे असा माझा कयास आहे. त्यामुळे त्या दोघांना आता एकत्र काही ना कशा ना कशा प्रकारची ॲडजस्टमेंट करून जवळ येणं आवश्यक आहे. ही गोष्ट मात्र प्रकर्षाने आपल्या नजरेस येते. आता ह्याच्या पुढे असं वाटतं की मराठी असं एक माझ्या डोक्यात विचार येतो की मराठी भाषिक समाजाकडे काय ऑप्शन्स आहेत हो? समजा मराठी भाषिक समाजांनी ठरवलंच की raj आणि उद्धवकडे दुर्लक्ष करायचं, मग मराठी भाषिक समाजाकडे ऑप्शन्स कुठले आहेत? भाजप हा कधी मराठी भाषिक समाजाचा पक्ष नव्हता, नाही, कधी होणे शक्य नाही. शरद पवारसारखा अदानींचा मित्र आणि भांडवलदार आणि सरंजामशाही नेतृत्व, मराठा समाजाचं नेतृत्व करणारा नेता हा मराठी भाषिक समाजाचा कधी नेता होऊ शकत नाही. कम्युनिस्ट पार्टी, समाजवादी पार्टी हे रसातळाला गेलेले आहेत. शेतकरी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष रसातळाला गेलेला आहे. मग राहिला कुठला पक्ष? मराठी माणसाचे, मराठी भाषिक समाजाचे सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय शैक्षणिक हितसंबंध जपणारा आणि ते सातत्यानं पुढे आणणारा महाराष्ट्रामध्ये मुंबई, पण मुंबईत महाराष्ट्र दाखवून शकण्याची दाखवून देण्याची शक्ती असणारे हे दोनच पक्ष आहेत, हे मराठी माणसाला माहिती आहे. पण ह्यांना सोडून ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये की जे गेले 12 वर्ष, गेले 11 वर्ष म्हणजे मोदी, शहा आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांनी जे महाराष्ट्राचं आर्थिक स्तरावर आणि राजकीय स्तरावर जे अतोनात नुकसान केले ते भरून त्याला रोखण्यासाठी मराठी माणसाकडे आता सध्या या क्षणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि raj ठाकरे या दोन नेत्यांशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे नाईलाजास्तव का होईना मराठी भाषिक समाज हे जर दोघं एकत्र आले तर मात्र मराठी वोट बँक आहे ती एकदम भरघोस या दोघांनाही मतदान करणार आहे, हे स्पष्ट आता दिसतंय, कळलं की नाही. त्यामुळे ह्या दोघांना जसा पर्याय नाही आहे एकत्र येण्यापासून, तसंच मराठी भाषिक समाजाला देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि raj ठाकरे यांना मतं देण्यासाठी दुसरा पर्याय नाही आहे. याचं आणखीन एक कारण असं आहे की आज जरी मराठी माणसांनी ठरवलं की आम्हाला या दोघांकडे दुर्लक्ष केलं आहे, पर्याय नाहीच आहे मी सांगितलं, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या दर्जाचं नेतृत्व हे काही क्षणार्धात तयार होत नाही. It takes its own time. त्याला फार मोठा काळ जावा लागतो, त्याच्यानं त्या माणसाला स्वतःचं वैयक्तिक पुष्कळ सॅक्रिफाईस करावं लागतं, त्याग करावा लागतो, संघर्ष करावा लागतो, प्रसंगी जेलमध्ये जावं लागतं, अनेक शेकडो केसेस अंगावर घ्याव्या लागतात. असं तावून सोलून ते नेतृत्व येतं तेव्हा ते बाळासाहेब ठाकरेंच्या लेवल आता क्षणार्धामध्ये तसं नेतृत्व ह्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. त्यामुळे आहे त्यात बाबा दगडापेक्षा वीट मऊ की असं जर म्हणतात ना, त्याप्रमाणे आता सध्या कुठला पर्याय नाही आहे. तर हे दोन पर्याय टेस्टेड आहेत. त्यांच्या दोघांची मराठी भाषिक समाजाबद्दलची कमिटमेंट 100% आहे, हे कारण ते ठाकरे आहेत, त्यामुळे हे टेस्टेड आहेत दोन्ही ठाकरे, हा ब्रँड टेस्टेड आहे. त्यामुळे मराठी भाषिक समाज हे दोघं जर जवळ आले ते येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे मराठी वोट बँक ही त्यांना भरघोस मतदान करणार, हे काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे. परंतु मला दुसरं काय वाटतं माहिती आहे का, मराठी भाषिक समाजाने भरघोस मतदान केले आहे दोघांना, यांच्यामध्ये सीट ॲडजस्टमेंट झाली समजा. हे बोलताना बोलताना मी तुम्हाला स्पष्ट एक गोष्ट करू इच्छितो, ती म्हणजे maharashtranavnirmansena ही काय raj ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये विलीन नाही करणार, व्हाईस वर्सा, कळलं की नाही. या दोघांना आणि तेच सर्वात चांगला पर्याय राहणार आहे. आणि ही दोघं जास्तीत जास्त काय करतील, युती होईल म्हणजे काय होईल, तर हे न भांडता महाराष्ट्राच्या मुंबई महानगरपालिकेच्या 228 जागांपैकी ते सामंजस्याने सीट ॲडजस्टमेंट करतील, यशस्वीरित्या जागा वाटप करतील. तसंच ठाणा महानगरपालिकेमध्ये करतील, डोंबिवली कल्याणमध्ये करतील, नाशिक पुणा सगळीकडे करतील.
एवढं राजकीय परिपक्वता आता ह्या क्षणाला या दोघांमध्ये आहे. कारण त्यांनी, मी जसं म्हटलं मगाशी, त्यांनी BJP जाऊन स्वतःचे हात जाळून घेतलेलेच आहेत. त्यामुळे त्यांनाही पर्याय नाही आणि आपल्या मराठी भाषिक समाजालाही पर्याय नाही. त्यामुळे हे दोघं सीट ॲडजस्टमेंट करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका नक्की लढवतील. कारण तसं जर नाही केलं म्हणजे या दोघांनी आणि मराठी भाषिक समाजाने एकमेकाला जर सांभाळून या क्षणाला घेतलं नाही तर आजच्या क्षणाला जे 228 मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नगरसेवक आहेत त्यातली फक्त आता 140 नगरसेवक मराठी आहेत. ती संख्या 140वरनं 70 यायला काही वेळ लागणार नाही. जर हे दोघं एकत्र आले नाहीत आणि मराठी माणसांनी जर ह्या दोघांना कंप्लीट वोटिंग केलं नाही तर ती 140वरनं 70वर यायला काही क्षण, काही महिन्यांचा कालावधी लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. परंतु तिसरा एक मोठा पॉईंट माझ्या लक्षात येतो तो म्हणजे हा दिलं मराठी भाषिक समाजाने यांना भरघोस मतदान दिलं. मराठी भाषिक नगरसेवकांची संख्या 140वरनं 160 170वर गेली, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे ती. पण हे करत असताना हे दोघं काही कमिटमेंट देणार आहेत का, किंवा मराठी भाषिक समाज यांच्याकडनं काही अपेक्षा करू शकेल का? ती कुठली, ते विचार माझ्या मनात येतात, ते मी आता तुमच्याशी शेअर करतो. BEST ही जी कंपनी आहे, ट्रान्सपोर्ट आणि इलेक्ट्रिसिटी मुंबई शहराला पुरवठा करणं, ही जी कंपनी एकेकाळची नावाजलेली कंपनी, या BESTचं नेतृत्व अत्यंत दूरदर्शी असं नेतृत्व होतं आणि त्यामुळे BESTचा जो ट्रान्सपोर्टमधनं जो काही त्यांना तोटा होत असे तो विद्युत सप्लाय करून ती कंपनी भरून काढत होती. बेस्ट मॅनेज कंपनी होती. पण गेल्या 25-30 वर्षामध्ये या कंपनीचं BESTचं दिवाळखोरीच्या स्टेजवर आलेली आहे. आज BESTकडे ज्या पहिल्या 5 आणि 6 हजार बसेस होत्या त्याजवळ 600 का 700 स्वतःच्या बसेस आहेत. आज स्टाफ पूर्ण रिड्यूस झालेला आहे आणि टोटल BESTकडे ह्या क्षणाला 1 कोटी 40 लाख लोकांना सर्व्हिस देण्यासाठी BESTकडे 600 ते 700 बसेस आहेत. त्यातल्या अर्ध्याहून अधिक तर कॉन्ट्रॅक्टरच्या बसेस आहेत, कळलं की नाही? त्यामुळे आणि BESTची फायनान्शियल पोझिशन अशी आली की नोकरांना पगार द्यायला पैसे नाही आहेत, ते राज्य सरकारकडनं घ्यावे लागत आहेत. आणि दुसरं म्हणजे जे कर्मचारी निवृत्त होत आहेत त्यांचे PFचे पैसे द्यायला आज BESTकडे BESTची आर्थिक क्षमता नाही आहे. असं ह्या BESTचं दिवाळखोरीला आणणारा प्रमुख नेता कोण असेल तो म्हणजे नारायण राणे. 1978 आणि ते 90च्या काळामध्ये ते 2 वर्ष BEST कमिटीचे चेअरमन होते. त्यांच्याच काळात ते स्क्रॅपचं जे रॅकेट तयार झालं ना ते त्याच काळामध्ये. नवीन बसेस खरेदी करायच्या नाही, स्टाफला स्टाफचं ओव्हरहेड वाढतात म्हणून स्टाफ घ्यायचा नाही, कळलं की नाही? ह्या दोन कारणामुळे BESTसारख्या कंपनीचे नेते असे दूरदर्शी होते की नाही. तुम्ही बघा BESTचे सगळे डेपो बघा, प्रचंड मोठी जागा आणि मुंबईत जसं ST जसं गावागावामध्ये जात तसं नवीन नवीन मार्ग बस रूट दर 6 महिन्यांनी BST introduce करत होती आणि अत्यंत चांगल्या रीतीने चालणाऱ्या कंपनीचं, आणि आज ते सगळे BSTचं नेतृत्व त्या ओपन स्पेस विकायला निघाले ते सरकार, राज्य सरकार फडणवीसांचं BSTकडे ज्या ॲडिशनल जागा आहे, जी ओपन स्पेस आहे, ती विकायला चाललेले आहेत. महानगरपालिकेकडे ज्या 90 लाख कोटीच्या ठेवी होते त्याची धुळधाण या लोकांनी लावलेली आहे. या प्राप्त परिस्थितीमध्ये हे दोघं जण राजसाहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले तर आपण मराठी माणसांनी, उद्धवजी आणि राजसाहेब ठाकरेजी, तुमच्याकडनं आम्ही अपेक्षा करू का की जी मराठी माणसाला 100% एम्प्लॉयमेंट देणारी जी BST होती त्याला त्याचं पूर्वीचं गतवैभव तुम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये परत मिळवून देणार का? दुसरं मला माझ्या मनामध्ये प्रश्न येतो की जे मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, सर्व महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये मराठी टक्का 80% आणणार का तुम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये, जेणेकरून सामान्य मराठी मुलं जी काही ज्यांना धंदा करायची इच्छा आहे ते काही ना काही त्याच्यामध्ये त्यांची रोजीरोटी सुरू होईल. आणि तिसरं म्हणजे गेली अनेक वर्ष मराठी मुंबईचं जे आणि मुंबई, ठाणा, नाशिक या सगळ्याचं अमराठीकरण चालू आहे. त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मुंबईतल्या रस्त्यांची नावं अमराठी करायची. ह्याला तुम्ही रोख लावणार आहात का? ह्याला प्रतिबंध करणार आहात का? कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये एक ठराव दिला आणि कुठल्याही नगरसेवकाने जर ऑब्जेक्शन घेतलं नाही तो ठराव पास होतो. हे सगळे जे मोठे करोडपती आहेत ते सर्व नगरसेवकांना पाकिटं देतात आणि आपले ठराव मान्य करून घेतात. ह्या माध्यमांना मुंबईचं अमराठीकरण गेल्या अनेक वर्ष सातत्याने सुरू आहे. उद्धवजी आणि राजजी, तुम्ही ह्याला पायाबंद करणार का? हे 3 प्रश्न माझ्या सातत्याने मला सतावत आहेत. बघा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, होतो, आहोत आणि राहणार पण आहोत. पण तुम्ही निवडून आल्यावर मात्र ह्या 3 गोष्टींची BST सारखी आमची सोन्यासारखी कंपनीला गतवैभव मिळवून देणार का? मराठी टक्का कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यामध्ये तुम्ही वाढवून देणार का, वाढवणार का? आणि तिसरं म्हणजे मुंबईचं जे अमराठीकरण चाललेलं आहे, ठाण्याचं जे अमराठीकरण चाललं आहे, नाशिकमध्ये जे चाललं आहे, पुण्यामध्ये जे चाललं आहे, त्याला प्रतिबंध तुम्ही करणार का? आणि हे करत असताना मराठी मुंबई, सुंदर मुंबई आणि उद्योग मुंबई, हे जे उद्योगी मुंबई, हे जे आमचं मराठी माणसाचं स्वप्न आहे ते तुम्ही साकार करणार का? हे आम्हाला तुम्ही याची कमिटमेंट तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. मित्रांनो, मला जे काही वाटलं ते मी तुमच्याशी शेअर केलं. तुम्हाला जर हे माझे विचार पटले असतील तर कृपया माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, माझा व्हिडिओ शेअर करा सगळीकडे आणि तुमच्या प्रतिक्रिया या चॅनेलवर नोंदवा, कळलं की नाही, जेणेकरून त्यातनं मला I may get a little bit support from that. तर आणि मला भेटण्यासाठी माझा जो sadgurukamat.blogspot.com आहे तिथे भेट द्या, माझ्या एक्स पेजला भेट द्या आणि माझ्या पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.